आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्ता 3% वाढीचा जानेवारी ते एप्रिलची AICPI आकडेवारी जाहीर 30 जून 2025. आपण दुसरी समोरसुद्धा दुसरी अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जानेवारी ते एप्रिल 2025पर्यंतच्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात होणार वाढ. जाणून घ्या किती टक्के वाढ होणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्त्यात वाढ मिळण्याची शक्यता आहे, कारण एप्रिल 2025पर्यंत महागाई निर्देशकांची AICPI आकडेवारी नुकतीच जाहीर झाली आहे. यावरून अंदाज बांधला जात आहे की जुलैपासून महागाई भत्ता DA पुन्हा वाढणार आहे. सध्या DA किती आहे? मार्च 2025मध्ये सरकारने महागाई भत्ता 2% वाढवून 25% केला होता. ही वाढ प्रत्यक्षात जानेवारी 2025पासून लागू करण्यात आली होती. DA दर की वर्षी किती वेळा वाढतो? महागाई भत्ता दरवर्षी दोनदा वाढवला जातो. जानेवारीपासून त्याचा निर्णय मार्चमध्ये होतो. जुलैपासून त्याचा निर्णय ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेतला जातो. जुलैपासून किती वाढ होऊ शकते? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 2025 ह्या 4 महिन्याची AICPI आकडेवारी जाहीर झाली असून त्यात वाढ दिसून आली आहे. जाणकारांच्या मते जर हीच वाढ मे आणि जूनमध्ये कायम राहिली तर जुलैपासून DAमध्ये 3% वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी ते एप्रिलची AICPI आकडेवारी काय सांगते? जानेवारी 2025 143.2, फेब्रुवारी 2025 थोडी घट, मार्च 2025 143.0, एप्रिल 2025 143.505 पॉईंटची वाढ, म्हणजे सलग दुसऱ्या महिन्यात निर्देशांकात वाढ दिसून आली आहे. अधिकृत घोषणा कधी होईल? DA वाढीचा अंतिम निर्णय दिवाळीच्या आसपास म्हणजेच ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर 2025मध्ये जाहीर होईल. थोडक्यात सांगायचं झालं तर सध्या जाहीर झालेल्या आकडेवारीवरून हे स्पष्ट होते की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी DAमध्ये 3% वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 58% DA जुलै 2025पासून लागू होऊ शकतो. मात्र अंतिम घोषणा हे मे जूनमधील आकडेवारी झाल्यावर आणि शासन निर्णयानंतरच होईल. दुसरी अपडेट पाहूया. आता दहावीची बोर्ड परीक्षा वर्षातून 2 वेळा होणार, ह्या बोर्डाचा मोठा निर्णय. CBSE board exam. केंद्रीय माध्यमिक शिक्षण CBSE मंडळाने एक मोठा निर्णय घेतला आहे. CBSE 10 class board exam. केंद्रीय माध्यमिक शिक्षण CBSE मंडळाने एक मोठा निर्णय घेतला आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना आता वर्षातून 2 वेळा परीक्षा होणार आहे. CBSE board परीक्षा 2026पासून दरवर्षी 2 वेळा होणार. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने CBSE सन 2026पासून दहावीच्या विद्यार्थ्यांना एका शैक्षणिक सत्रात 2 वेळा परीक्षा देण्याची मुभा देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये पहिला टप्पा 17 फेब्रुवारी ते 6 मार्च या कालावधीत आणि दुसरा टप्पा 5 ते 20 मे ह्या दरम्यान पार पडला आहे.
दोन्ही परीक्षा संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित असतील आणि उमेदवारांना समान परीक्षा केंद्र देण्यात येणार आहे. या दोन्ही परीक्षा पुरवणी परीक्षा म्हणून घेतल्या जात असून कोणत्याही परिस्थितीत विशेष परीक्षा घेण्यात येणार नाहीत, असे बोर्डाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. विद्यार्थ्यांना दोन्ही परीक्षांमध्ये बसण्याचा पर्याय उपलब्ध असेल. जर पहिल्या प्रयत्नातील गुणावर विद्यार्थी समाधानी असतील तर दुसऱ्या टप्प्यात त्या विषयाची परीक्षा न देण्याचाही पर्याय त्यांना असेल. सीबीएसईने ह्या नव्या धोरणाची मसुद्याला मंजुरी दिली असून तो लवकरच सार्वजनिक करण्यात येणार आहे.